आणि कल्याण हे खरं म्हणजे माणसं जोडणारी, नातं जोडणारी आणि ते घट्ट जपणारी सगळी माणसं आहेत. इथल्या लोकांच्या हाकेला मध्यरात्री देखील कधी वो देईल असा उमेदवार, सगळ्यांना हवा हवासा लाडका उमेदवार, जशा माझ्या लाडक्या बहिणी आहे तसा लाडका उमेदवार तुम्हाला दिलेला आहे. त्याचं नाव आहे राजेश मोरे. राजेश मोरे हाडाचा कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य माणसांना भेटणारा, त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा असा हा कार्यकर्ता उमेदवार म्हणून आपल्याला दिलाय. इथं काही म्हणतात तिरंगी लढते आहे, चौरंगी लढत आहे, पण मला एकच रंग दिसतो, तो म्हणजे भगवा, तो म्हणजे विकासाचा. आणि म्हणून विकासाचा रंग म्हणजे हे महायुतीचं सरकार विकास करणारं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार विकास विरोधी होतं. आणि म्हणून मी याआधी रमाकांत मडवी याचं अभिनंदन करतो. तो खूप इच्छुक होता, पण पक्षाचा आदेश सर शिरसावंद्य कुठे गेला मानणारा रमाकांत मडवी असेल, आणखी कोण इच्छुक होता, महेश पाटील असेल, या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण शिवसेना हे परिवार आहे, शिवसेना हे आपला परिवार आहे, कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये एखादा उमेदवार जेव्हा आपण देतो, येऊ दे येऊ दे त्यांना, येऊ दे येऊ दे, आतमध्ये येऊ द्या. अरे आपलेच कार्यकर्ते आहेत पोलीस बांधवानो. आणि या परिवारामध्ये आपण ठरवलं की आपला उमेदवार राजेश मोरे, आणि राजेश मोरे या ठिकाणी उमेदवार आहे. या मतदारसंघात मी मगाशीच सांगितलं, जीवाभावाची लोक राहतात, एकमेकाला प्रेम करणारे लोक राहतात. पण गेल्या वेळेस जी चूक झाली ती यावेळेस होणे नाही. ही चूक परत करायची नाही. मागच्या वेळेस तुम्ही गाफील राहिलात, पण यावेळेस ही चूक पुन्हा करणार नाही ना आपण, गाफील राहणार नाही ना. राजेश मोरे विजय होणार ना पक्का.
शंभर टक्के खात्री तुम्हाला आहे, म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आपले लोक थोडे बेसावध होतात की काय आता निवडून येणारच आहे, ही आता सभा एवढी मोठी आहे, या सभेतल्या प्रत्येकाने तीन चार मतं गोळा केली तरी सुद्धा राजेश मोरे निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि समोरच्याचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जसं लोकसभेला फेक नॅरेटिव्ह पसरवलं, हे होणार ते होणार, आचार संविधान बदलणार, आरक्षण जाणार, त्याला घाबरव त्याला घाबरव, आणि त्याच्यामध्ये आपण थोडे गाफील राहिलो. आणि लोकसभेला इतर ठिकाणी तो प्रयोग झाला, परंतु तुमच्या कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे याच्या कामामुळे आणि तुमच्या मेहनतीमुळे त्यांचा प्रयोग इथं सफल झाला नाही. आता तर ते, आणि मी सांगतो, सगळीकडे सांगतो, हे बाबासाहेबांचं संविधान आहे, हे ही घटना बाबासाहेबांनी लिहिली आहे. अनेक देशाच्या घटनेचा अभ्यास करून आपल्या देशाची घटना सगळ्यात सर्वोत्तम आहे. आणि म्हणून सांगतो, जोपर्यंत जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान कायम रहेगा. बाबासाहेबांना कुणी हरवलं? अण्णा रोकडेजी, काँग्रेसने, एकदा नाही दोनदा. बाबासाहेबांना कोणी त्रास दिला? काँग्रेसने. काँग्रेस बाबासाहेब म्हणायचे हे काँग्रेस जळकं घर आहे, त्याच्यापासून सावध राहा म्हणायचे ना. आणि म्हणून आता बाबी बाबासाहेबांचं वचन, बाबासाहेबांचा आदेश तुम्हाला पाळायचा आहे. आणि महाविकास आघाडी इथून काय करायचं आहे? हद्दपार करायची आहे. हा शब्द मी तुमच्याकडून घ्यायला आलोय. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, बाळासाहेबांच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, ज्या काँग्रेसशी कधी घरोबा करू नका, जे काँग्रेस माझ्या पक्षाची काँग्रेस होऊ देणार नाही, काँग्रेस झाली तर माझं दुकान बंद करेन असं बाळासाहेब म्हणाले. बाबासाहेब पण तेच म्हणाले. आणि म्हणून जिथं खुर्चीसाठी, सत्तेसाठी, पदासाठी स्वतःच्या मोहापायी अनैसर्गिक आघाडी झाली. शिवसेना भाजपा युती म्हणून आम्ही निवडणुका लढवल्या. सरकार कोणाचं स्थापन व्हायला पाहिजे होतं? शिवसेना भाजप युतीचं. परंतु बीजेपीच्या, भारतीय जनता पार्टीच्या पार्टीत सत्तेच्या मोहापायी खंजीर खुपसला, पण या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पण पाठीत खुपसला, विश्वासघात केला, बेईमानी केली, खुर्ची मिळवली. काय मिळवलं? काय झालं? सोन्यासारखी माणसं तुमची निघून गेली. आज पन्नास आमदार सत्ता सोडून गेले. महायुतीचं सरकार, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार या ठिकाणी आपण आणलं. एक उठाव झाला, संघर्ष झाला, सोपं काम नव्हतं. परंतु तुम्ही एकनाथ शिंदेला हलक्यात घेतलं, एकनाथ शिंदेने तुमचं सरकार पलटवून टाकलं. कारण ते बदलणं गरजेचं होतं. महाविकास आघाडी विकास विरोधी होती. सगळे काम बंद, हे बंद, ते बंद, सगळेच ते. अरे सरकार आता म्हणतात आमचं सरकार आलं तर आम्ही हे बंद करू, ते बंद करू. अरे काय चालू करणार ते सांगा. सरकारचं काम बंद करणं नाही, चालू करणं, योजना सुरू करणं, प्रकल्प वाढवणं. इकडे उलट आहे. आणि म्हणून आम्ही सरकार बदललं. मला समाधान आहे, आनंद आहे. अरे अडीच वर्षामध्ये राजेश, महाविकास आघाडीचं सरकार असतं ना तर भोपळा मिळाला असता तुम्हाला. तुम्हाला किती निधी मिळाला? हजार कोटी, हजारो कोटी रुपये हे निधी मिळाला. मी सांगतोय फक्त तुमच्या कल्याणमध्ये नाही, डोंबिवलीत नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदाराला महायुतीच्या विकासासाठी पैसे कमी पडू दिले नाही. मग पूर्वी कुठं पैसे जात होते?
याचं देखील संशोधन करायला पाहिजे. आज आपण सगळे प्रकल्प सुरू केले. कोस्टल रोडला गेले तुम्ही मुंबईत, बघा कसा कोस्टल रोड आहे. अटल सेतू बघितला, नव्या मुंबईमध्ये मुंबईमधून वीस मिनिटात भुरकन जातो. नागपूर मुंबई बघा पंधरा तास वीस तास, आता सहा तास सात तास. मेट्रो मेट्रो बंद पाडली, पण मी बंद पडू दिली नाही. मेट्रो थ्री सुरू झाली, मोदीजींच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन केलं. बारा लाख प्रवासी दररोज प्रवास करताय. आता त्याचा दुसरा टप्पा आपण करतोय मार्च मध्ये. टोटल वीस लाख प्रवासी प्रवास करणार आहे. हे काम सरकारचं सुरू करण्याचं, बंद करण्याचं नाही. आणि म्हणून जे बंद पाडणार सरकार आम्ही उलटवून टाकलं. आणि म्हणून एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शिखांनी त्याच्याबद्दल चर्चा केली. मी परत एकदा सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, किती लोकांच्या खात्यात पैसे आले त्यांनी हातवर करा. होलसेलमध्ये माझ्या लाडक्या बहिणी ज्या आणखी वंचित राहिल्या असतील त्यांच्या खात्यात पण हा तुमचा भाऊ पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही. अरे आम्ही योजना केली, तुम्ही बदनाम करताय, ही खोटी घोषणा आहे, काय लाच देताय का, भीक देताय का, विकत घेताय का? अरे तुम्ही काय, तुम्हाला थोडी तरी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. लाडक्या बहिणींच्या योजनेला आम्ही, मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. राहुल गांधी म्हणाले कुठल्या तरी सभेत, खट खटाखट खट खटाखट पैसे देंगे. अरे काहीच दिला नाही, एक रुपया पण नाही. पण आम्ही मात्र पट पटापट पट पटापट पैसे जमा केले. केले की नाही? पहिले दोन हप्ते टाकल्याबरोबर जे विरोध करत होते ते म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, सरकार काढून घेईल. अरे काय सांगताय, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही.
आणि म्हणून आम्ही ठरवलं की आचारसंहितेत पण माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे अडता कामा नये. हे काळी मांजरं, हे सावत्र भाऊ आडवं मांजर घातलं असतं. म्हणून आम्ही आम्ही पण आम्ही देणारे आहोत ना, आमची नियत साफ आहे. म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचा पण हप्ता देऊन टाकला. आता काय करणार? त्यांचं प्लॅनिंग होतं, निवडणूक आयोगाने स्टे दिला, मग हे केलं, तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि मग संभ्रम निर्माण करून फेक नरेटिव्ह पसरवायचं, अरे बंद झाली, बंद झाली, बंद झाली योजना. पण मी तुम्हाला सांगतो, वीस तारखेला मतदान होईल. वीस तारखेला मतदान झाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता तात्काळ पोचल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळं तरतूद केली आहे. तेहतीस हजार कोटीची तरतूद केली आहे, तेहतीस हजार कोटी. म्हणतात कुठून आणणार पैसे? अरे तुला काय चिंता आहे? तुझ्या कुठून काय घरातून देतो का तू? अरे हे सारखे पैसे जनतेचे आहे आणि आम्ही जनतेचा पैसा जनतेमध्ये देतोय, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावतोय. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. श्रीकांतनी गरिबी पाहिली नाही, मी गरिबी पाहिली आहे. मी शेतकऱ्याचा मुल नाही होता लहान तेव्हा बघितलंय, गरिबी पाहिली आहे. माझी आई कशी काटकसर करायची, दुधाचे पैसे, हा दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे, लाईटचं बिल कसं करायचो. घरात आमची आई काम आणायची, श्रीकांत पण बसायचं, आम्ही करायचो. खूप मेहनत केली आम्ही, खूप मेहनत केली आहे. माझ्या आईची तगमग बघितली आहे, माझ्या पत्नीची पण तगमग बघितली. आणि मी तेव्हा ठरवलं, कधी जेव्हा माझ्याकडे कधी अधिकार येईल ना, त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यात मी सोन्याचा दिवस आणणार. आणि खरंच आज मला समाधान आहे, मला आनंद आहे की माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते या लाडक्या भावाला टाकता आले.
आणि ही योजना कोणी माईका लाल आला तरी सुद्धा ही योजना बंद होऊ देणार नाही. अरे कोर्टात जाता बंद करायला, या योजनेत खोडा घालता. मी आपल्याला सांगतो, तुमच्याकडे मत मागायला आल्यावर पहिला त्याला जोडा दाखवा, म्हणायचं का खोडा घातलास, का कोर्टात गेला, का माझ्या मुलाबाळांच्या तोंडचा घास काढून घेण्याचा प्रयत्न केला, याचं उत्तर दे. पाय लावून पळाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे हे असे लोक आहेत, करणार नाही स्वतः, दुसऱ्याने केलेलं बघवत नाही. पोटदुखी काय. आता आम्ही म्हणाले योजना आम्ही याची इन्क्वायरी लावू, सरकार आल्यावर त्याची चौकशी करू आणि जे दोषी आहे त्यांना जेलात टाकू, जेलमध्ये टाकू. कुणाला धमक्या देत आहे? अरे एकनाथ शिंदेने तुम्हाला तर पार तुमचा अल्टापलटा करून टाकलाय, तुम्ही कोणाला घाबर आणि एका जेलला घाबरतो काय? लढाई, आंदोलन, संघर्ष करून मुख्यमंत्री झालेला एकनाथ शिंदे आहे. तुमचं सरकार माझ्या लाडक्या बहिणी येऊ देणार नाही, सरकारचा दरवाजा बंद करून टाकलाय. पण जर कधी अशी वेळ आली जेलमध्ये जाण्याची माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायची तयारी आहे. तुम्ही हलक्यामध्ये घेऊ नका एकनाथ शिंदेला. आणि म्हणून आम्ही म्हणाले लाडक्या बहिणींचं तुम्ही केलं, आता लाडक्या भावांचं काय? तुम्हाला मी सांगतो, या देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता देणार सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये बारावी डिप्लोमा डिग्रीच्या मुलांना. कधी बघितलं होतं? कधी झालं होतं? एका मुलीने आत्महत्या केली, इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती. साडेबारा वाजता मी बघितली बातमी टीव्हीवर, आत्महत्या, इंजिनिअरिंगची मुलगी फी भरू शकत नाही म्हणून. मी तिथंच दोन वाजता रात्री चंद्रकांत पाटील मंत्री यांना फोन केला. बोलो चंद्रकांत दादा, आपल्या राज्यात एका मुलीने आत्महत्या केली, इंजिनिअरिंगची फी भरू शकत नाही म्हणून पन्नास टक्के सरकार भरतंय, पन्नास टक्के पालक भरतात, पालक गरीब होते, मुलीला शिकवायची इच्छा होती, पण आपला भार वडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. लगेच सांगितलं मी, आपल्या राज्यात हे कशाला राज्य, ही सत्ता कशाला, ही कुणासाठी? मुलींना आत्महत्या करण्यासाठी की मुलींना शिकवण्यासाठी? आम्ही तात्काळ निर्णय घेतला. डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए, फायनान्स जे काय करायचंय शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला. हे सरकारचं काम आहे का माझं भरं, मी भला, माझं घर भलं, तुम्ही तुमच्या मोतेने मरा, माझं कुटुंब, माझा परिवार एवढ्यापुरतं मर्यादित नाही. आता या एकनाथ शिंदेचा अख्खा महाराष्ट्र परिवार आहे. मला एक बहीण आहे सख्खी, मला सख्खी एक बहीण आहे, पण आता मला या राज्यातल्या अडीच कोटी माझ्या सख्या बहिणी झाल्या. माझ्या डोळ्यातून त्या दिवशी अश्रू आले आणि निर्णय घेतला. त्यासाठी आम्ही तरतूद केली दोन हजार कोटींची. मुलींचं शिक्षण, लेक लाडकी लखपती योजना, मुलींना जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार, अठरा वर्ष वय झालं एक लाख रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. महिलांना आत्मनिर्भर सक्षम करायचं. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार वर नाही ठेवणार. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेल्या बघायचं, लखपती. आम्ही वचननामा काढला, महायुतीचा वचननामा. हे फक्त दहा सूत्री कार्यक्रम आहे, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना लाडक्या बहिणींना दीड हजाराचे एकवीसशे रुपये आम्ही करतोय. आणि महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी, तुम्ही पुढे चला ना, तुम्ही भाषण करत, लाडक्या बहिणींच्या सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिला पोलीस दलामध्ये भरती करणार. आणि जो कोणी वाकड्या नजरेने पाहिल, अन्याय अत्याचार करेल, त्याला फाशीची शिक्षा दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. बदलापूरचं प्रकरण माहित आहे ना तुम्हाला?
झटकेपट. आणि हरामखोर महाविकास आघाडीवाले त्या नराधमाची बाजू घेत होते का पोलिसांनी एन्काउंटर केला म्हणून. म्हणजे पोलिसांनी गोळी खायची आणि बंदूक ठेवायची. म्हणाले असते, अरे बंदूक काय शोसाठी ठेवली आहे, सोडला असता तर. म्हणजे इकडून पण तिकडून पण. पोलिसांनी केलं ते बरोबर केलं ना, पक्का केला ना, बस. आणि म्हणून करेक्ट कार्यक्रम केला. पंचवीस लाख वृद्ध पेन्शन योजना प्रत्येकाला या ठिकाणी निवारा, कोणी या ठिकाणी उपाशी झोपता कामा नये, रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला. बारा हजाराचे पंधरा हजार करण्याचा निर्णय घेतलाय. जीवनावश्यक भाव वस्तूंचे स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. ज्येष्ठांची पेन्शन पंधराशे होती ती एकवीसशे करण्याचा निर्णय घेतलाय. पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय घेतलाय. आवाज खूप सभा चालू आहे, त्यामुळे हे जरा वीस तारखेपर्यंत टिकलं पाहिजे, टिकेल तुमच्या आशीर्वादाने. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या माझ्या महिला भगिनींना विजय विजेच्या बिलाची चिंता असते. आता सरकार स्थापल्यानंतर तात्काळ निर्णय घेणार, येणाऱ्या विजेच्या बिलात तीस टक्के कपात करण्याचा निर्णय आपण घेतोय. हे आमचा विकास, हा आमचा विकास. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणणं. अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना काय कळणार? आम्हाला तुमचे आयुष्य सोन्यासारखं करायचं आहे. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य सोन्यासारखं करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, या राजेश मोरेला मत म्हणजे या तुमच्या एकनाथ शिंदेला मत, राजेश मोरेला मत म्हणजे महायुतीला मत, राजेश मोरेला मत माझ्या लाडक्या बहिणीला मत, राजेश मोरेचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या भावाचा विजय. आणि म्हणून राजेश मोरेचा विजय म्हणजे या तुमच्या अख्ख्या कल्याण ग्रामीणचा विजय. माझं फक्त एकच काम करायचं, तुम्ही कराल का? लाडकी बहिणी करतील सगळे लोक. तुम्ही आता घरी जाणार, प्रचार तर करणार, पण तुम्ही गेल्यानंतर तुमच्या आजूबाजूच्या ज्या बहिणी आहेत त्यांनाही सांगा की आम्ही आमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटून आलोय आणि एकनाथ शिंदेने सांगितलंय की लाडकी बहीण योजना कोणाचा बाप आला तरी बंद करणार नाही. आणि म्हणून हे राज्य पुढे न्यायचं काम करायचं आहे, राज्य प्रगतीकडे न्यायचं आहे. म्हणून डबल इंजिन सरकार मोदीजींनी आपल्याला अगोदरच सांगतो, दोन हजार चार ते चौदा काँग्रेसने मनमोहन सिंग आपल्या राज्याला किती पैसे दिले विकासाला? दोन लाख कोटी. आता मोदीजींनी दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये किती दिले माहित आहे? दहा लाख कोटी. म्हणून हे डबल इंजिन सरकार डबल गॅरंटीने चाललंय आणि म्हणून विकासाची गॅरंटी तुम्हाला मी द्यायला आलोय. तुम्ही राजेश मोरेला निवडून द्या या कल्याण ग्रामीण मध्ये. मला वाटतं काय बाकी राहिलं नाही. इकडे एक माझा पोरगा कापी आहे विकास करायला, त्यामुळे मला इकडे यायची वेळ येणारच नाही. आणि म्हणून श्रीकांतला पण धन्यवाद देतो. मला आठवतंय हे डोंबिवली कल्याण ग्रामीण माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. आपलं कुठलं तुमचं ते कुठे थांबायचो आपण? जिमखान्यामध्ये आम्ही थांबायचो आणि पहिल्या वेळेस पाहिलं काय म्हणजे वातावरण होतं पाहिलं मी, पण लोकांनी एवढा विश्वास दाखवला आणि श्रीकांतला पहिल्यांदाच प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. तेव्हा मी मेहनत घेतली, पण नंतर मात्र पाच वर्षात श्रीकांतनी कामाच्या जोरावर त्याची ओळख निर्माण केली. आणि म्हणून आता खासदार आपला आहे, आमदार पण आपला पाहिजे. तर या पूर्ण लोकसभा कल्याण ग्रामीणचा चौफेर विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही वीस तारखेला धनुष्यबाणा समोरचं बटन दाबून राजेश मोरे यांना विजयी करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि राजेश मोरेचं बटन तीन नंबरला आहे. तीन नंबरचं बटन दाबून एक नंबरच्या मताधिक्याने त्यांना निवडून आणा.
साहेब धन्यवाद. हाच विश्वास पुढे घेऊन काही पदाधिकारी आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत. उबाठाचे हर्षवर्धन पालांडे, कल्याण जिल्हा समन्वयक, कामेश जाधव विस्तारक युवा सेना आणि अमित निंबाळकर उपविभाग प्रमुख पिसवली हे उबाठाची मशाल, विझलेली मशाल फेकून देऊन आज आपल्या हाती धनुष्यबाण घेत आहे. आपल्या हस्ते त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर.